नमस्कार, मी अवकाश बोरसे, लोकमत डिजिटलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपण सध्या आलो आहोत अमरावतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये. या ठिकाणी माझ्या मागे जर आपण पाहत असाल तर संपूर्ण जिल्ह्याभरातून जे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. त्याचसोबत बाबासाहेबांचं या ठिकाणी जे स्मारक आहे त्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण माझ्या मागे पाहू शकतो संपूर्ण जिल्ह्याभरातून हे जे आहेत नागरिक जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. माझ्या मागे जर आपण पाहिलं तर हा चौक जो आहे हा पूर्णपणे गजबजलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जी आहे ती भीम अनुयायांनी जी आहे गर्दी केलेली आहे. या ठिकाणी पोलिसांचा सुद्धा मोठा चोख बंदोबस्त पाहण्यात आलेला आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर CCTVच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण इथल्या व्यवस्थेवर लक्ष ठेवलं गेलेलं आहे. या ठिकाणी जे आहेत ते बुक स्टॉलसुद्धा मोठ्या प्रमाणावर लागलेले आहेत. आपल्या अमरावतीशी बाबासाहेबांचा नेमका कसा संबंध होता, बाबासाहेब अमरावतीमध्ये नेमके किती वेळा आलेले होते, यावर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत सध्या प्राध्यापक पायस सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं या लोकमत व्हिडिओमध्ये. काय सांगाल, बाबासाहेबांचा आणि अमरावतीचा संबंध नेमका कसा होता?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिल्यांदा जो संबंध आलेला आहे तो 13 नोव्हेंबर आणि 14 नोव्हेंबर 1927 रोजी अमरावतीमध्ये जे अंबादेवीचं मंदिर आहे ते मंदिर अस्पृश्यांसाठी खुलं व्हावं यासाठी एक सत्याग्रह या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्याचे आयोजक होते भाऊसाहेब पंजाबराव देशमुख. त्या सत्याग्रहाच्या निमित्तानं ती परिषद होती. त्या परिषदेचं अध्यक्षस्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भूषवलं होतं. ती 13 आणि 14 नोव्हेंबर 1927ला परिषद झाली आणि या परिषदेची यशस्वीता ही आहे की भारतातील पहिलं मंदिर आहे अंबादेवीचं की जे अस्पृश्यांसाठी खुलं झालेलं आहे. खरं म्हणजे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त प्रयत्नाचं ते यश होतं आणि जी ब्राह्मणेतर चळवळीतील नेते होते त्या सर्वांनी यासाठी प्रयत्न केलेले आपल्याला दिसतात. दुसरा जो संबंध येतो तो 1936मध्ये लोकसभेच्या निवडणुकीसाठी किंवा त्यावेळेच्या ज्या निवडणुका होत्या असेंब्लीच्या, त्या निवडणुकीसाठी ते आले होते. त्यावेळी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि विमलताई देशमुख हे दोघंही स्वतंत्र मजूर पक्षाचे उमेदवार होते आणि त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी बाबासाहेब या ठिकाणी आलेले होते. खरं म्हणजे बाबासाहेबांच्या दोन भेटी अमरावतीला झालेल्या आहेत, त्यापैकी एक अंबादेवी मंदिर सत्याग्रह आणि दुसरी 1936मध्ये स्वतंत्र मजूर पक्षाच्या निवडणुकीच्या वेळी बाबासाहेब या ठिकाणी आलेले होते.
असे सांगितलं होतं की एका भेटीवेळी त्यांच्या परिवारातील जे एक सदस्य होते त्यांचं निधन झालेलं होतं, त्यावेळी बाबासाहेब परत नाही गेले, तिथेच थांबले होते. काय सांगाल?
हो, इंद्रभुवन थिएटरमध्ये अस्पृश्य परिषद होती अंबादेवीच्या सत्याग्रहाच्या निमित्तानं आणि त्याचवेळी मुंबईवरून तार आली की त्यांच्या भावाचं निधन झालं. त्यावेळी सभेनं 10 मिनिटासाठी सभा तहकूब ठेवली. त्यानंतर त्यांना आदरांजली अर्पण केल्या गेली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती सभा भावाचं निधन जरी झालं तरी ती परिषद पुढे चालू ठेवली. दुसऱ्या दिवशीसुद्धा कामकाज केलं आणि तिसऱ्या दिवशी ते मुंबईला निघून गेले. या संदर्भात मूकनायकमध्ये त्यांनी सर्व अमरावतीकरांचं आणि मुंबईकरांचं आभार व्यक्त केले की मी नसताना माझ्या भावाचे अंत्यसंस्कार त्यांनी केले आणि त्यासाठी म्हणून त्यांनी आभारसुद्धा व्यक्त केलेले आहे.
जर पाहायला गेलं तर आज जे ते थिएटर आहे इंद्रभुवन थिएटर, ते पूर्ण मोडकळीस पडलेलं आहे. कुठेतरी हा ऐतिहासिक वारसा आहे, तर हा जपला गेला पाहिजे, यासाठी प्रशासनानं काय करावं असं वाटतं?
हो, मला असं वाटतं आहे की पुढील 2 वर्षानंतर अंबादेवी मंदिर प्रवेश सत्याग्रहाला 100 वर्षे पूर्ण होतात. ही सामाजिक क्रांतीची लढाई होती. म्हणजे अंबादेवी मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश मिळावा हे देवदर्शनासाठी नव्हतं, तर आम्हीही माणसं आहोत, समतेनं आम्हाला वागवलं गेलं पाहिजे, आमचे हक्क मिळावे यासाठी ते आंदोलन होतं. या यशस्वी क्रांतिकारी आंदोलनाला 100 वर्षे पूर्ण होतात. सध्या इंद्रभुवन थिएटर जुन्या अमरावतीमध्ये परकोटाच्या आतमध्ये आहे, ज्याला आपण दहीसात म्हणतो, त्या ठिकाणी आहे आणि अगदी ते मोडकळीस आलेलं आहे. त्या ठिकाणी म्हशी बांधलेल्या दिसतात, एका बाजूला एक शाळा दिसली आणि आज फार वाईट अवस्थेत आहे. माझी शासनाला विनंती आहे की त्यांनी या इंद्रभुवन थिएटरला एक ऐतिहासिक वारसा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भाऊसाहेब देशमुख किंवा अमरावतीनं मनाचा जो मोठेपणा दाखविला आणि मंदिर खुलं केलं, अमरावतीच्या लोकांच्या मोठेपणाचं स्मारक म्हणून इंद्रभुवन थिएटर या ठिकाणी भव्य एक समाजक्रांतीचं प्रतीक म्हणून ते स्मारक उभं करावं असं आवाहन मी सरकारला करतो.
बरोबर आहे. अमरावतीमधील जे राजकीय नेते असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांनी या गोष्टीकडे निश्चितपणे लक्ष दिलं पाहिजे. माझ्यासोबत बोलण्यासाठी ॲडव्होकेट दीपक सरदार सुद्धा आहेत. सर, काय सांगाल, बाबासाहेबांचे जे समता, न्याय, बंधुता तथा इतर विचार होते, त्या विचारांचे ते जे विचार होते आजच्या पिढीला हे कसे पूरक आहेत?
बाबासाहेबांना सिम्बॉल ऑफ नॉलेज असं म्हटलं जातं. ज्ञानाचं प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. मुख्यतः बाबासाहेबांनी समता, स्वातंत्र्य, बंधुता हे अस्पृश्यांच्या लढाईसाठी नव्हे तर इथल्या समानतेच्या लढाईसाठी इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये तुम्हाला आम्हाला समता ही दिलेली आहे. या भारताच्या भूमीत इथल्या मानवतेला अस्पृश्याला अधिकार नव्हता, तो अस्पृश्यांना अधिकार मिळवून देण्याचं काम पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचे अनंत उपकार या देशावर, या भूमीवर आहेत. आणि म्हणून बाबासाहेबांना सिम्बॉल ऑफ नॉलेज, अमेरिकेसारखा देश एक क्रांतीचा महासूर्य म्हणतो आणि म्हणून आम्ही बाबासाहेबांना नमन करतो.
एकूणच जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला जी माहिती होती, बाबासाहेबांचे जे अमरावतीशी संबंध होते, ऋणानुबंध होते, त्याची माहिती आपल्याला पायस सरांनी दिलेली आहे. या ठिकाणी जो आहे तो मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे आणि जवळपास उद्या रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी अशीच गर्दी पाहायला मिळणार आहे. मात्र एक गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची नमूद करावी वाटते की दरवर्षीपेक्षा यावर्षी ही जी गर्दी आहे ही प्रचंड वाढलेली आहे. याकडे प्रशासनाचं सुद्धा पूर्ण कटाक्षाने लक्ष आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस फोर्स जी आहे ती सुद्धा तैनात झालेली आहे. तर अमरावतीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. तोपर्यंत पाहत राहा लोकमत.